ओल्या व सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरती सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचं नियोजन असून दोन टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका महाराष्ट्रातील पहिलीच आहे. ठाणे शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्याच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये राबवायला घेतला आहे. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल व आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा व सुका कचरा असं त्यांचं वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल व कचऱ्याचे खतात रूपांतर होईल. यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन लोकांच्या सेवेत देण्यात येते. या टोगो व्हॅनमध्ये कचरा परस्पर टाकल्यावरती लगेचच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. त्या कचऱ्याचे तिथल्या तिथेच खतामध्ये रूपांतर होते. प्रायोगिक तत्वावरती दोन टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आलेल्या असून आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचे प्रात्यक्षिक पत्रकार परिषदेमध्ये दाखवले. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेले आहेत. भविष्यात ओवळा माजिवडा मतदारसंघासाठी 50 व्हॅन देणार आहेत, जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवरती जाणार नाही.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये कचरा प्रकल्पासाठी काही निधी मंजूर करण्यात आला होता. त्याची निविदा प्रक्रिया वगैरे राबवून मोठा जो कचरा प्रकल्प आहे तो गायमुख येथे कार्यान्वित झाला आणि प्रामुख्यानं ह्या दोन टोगो व्हॅन गाड्या आपण त्यातनं घेतल्या होत्या आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी ह्या नागरिकांच्या सेवेमध्ये सुद्धा चालू झालेल्या आहेत. परंतु याचं प्रात्यक्षिक फक्त सर्वसामान्य जनतेला कळावं म्हणून आज तुमच्यासमोर त्या गाड्या मी आणलेल्या आहे. कारण लोकांचा अजूनपर्यंत हे नक्की गाड्या काय आहे आणि गाड्यांच्या माध्यमातून काय कचरा कुठल्या प्रकारचा त्यामध्ये आपण टाकला पाहिजे आणि कुठल्या प्रकारचा कचरा आपण बाजूला ठेवला पाहिजे ह्याची जनजागृती होत नसल्या कारणानं आपल्याला ह्या ठिकाणी बोलवलं. प्रामुख्यानं ही टोगो व्हॅन आहे आणि ठाणे महानगरपालिकेला आम्ही सुपूर्द केलेली आहे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी. आणि ही टोगो व्हॅन पूर्ण आमचा लोकमान्य नगर, शास्त्री नगर, वर्तक नगर, घोडबंदर रोड ह्या परिसरामध्ये ही टोगो व्हॅन फिरते आणि जो ओला कचरा आहे तो ओला कचरा ह्यामध्ये टाकला जातो. साधारणतः 1.5 टन कचरा एक व्हॅन प्रत्येक दिवशी घेऊ शकते आणि ह्या 1.5 टन कचऱ्याच्या माध्यमातून रोज 1.5 टन अशा पद्धतीनं जर कचरा तो गोळा केला जातो आणि त्यातनं मग खत निर्मिती होते. प्रामुख्यानं आपण जे बघाल की हा कचरा 1.5 टनाचा टाकल्यानंतर त्याचं खत बनायला चालू होतं आणि हे खत जे आहे ते 8व्या दिवशी तुम्हाला मिळतं. म्हणजे जसं रेडीमिक्समध्ये सिमेंट आणि खडी रेती अशी मिक्स केली जाते, तशी ही टोगो व्हॅनमध्ये अंतर्गत मशीनच्या माध्यमातून तो ओला कचरा हा फिरवला जातो आणि त्यातनं मग 8व्या दिवशी खत मिळतं. ते साधारणतः 3 किलो खत ह्या 1.5 टन कचऱ्याच्या पाठीमागे मिळतं. म्हणजे दररोज 1.5 टन अशा पद्धतीनं जरी ह्या टोगो व्हॅननी सगळा कचरा माझ्या मतदारसंघातला घेतला तर साधारणतः 200 टन कचरा ह्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये रोज होतो. त्यापैकी साधारणतः 100% ओला कचरा आणि 100 टन ओला कचरा आणि 100 टन हा सुका कचरा. सुका कचरा हा मार्केटमध्ये विकला जातो कारण त्याला किंमत मिळते, ओल्या कचऱ्याला काही किंमत मिळत नाही. त्यामुळे ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती करण्याचा मुख्य प्रस्ताव आमचा आहे आणि ह्या खत निर्मिती जी आहे आम्ही महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाला देणार आहोत, जेणेकरून वृक्ष प्राधिकरण विभागामध्ये शहरातील जे काही आमची उद्यानं आहेत, मैदान आहेत, त्या बाजूला जी झाडं आहेत त्या झाडांना ह्या खताचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकेल.